नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे आपला बोहोनोलीचा अड्डा आणि बोहोनोलीच्या अड्ड्यामध्ये आपण जाणार आहोत. कोणकोणती नंदी आलेत बघणार आहोत. आता सध्या पलावामध्ये आहे आणि पलावामध्ये एक इंट्रो शूट करतो. तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्याच्यामुळे जास्त काही नंदी दाखवणार नाहीत. दुपारूनच चाललो आहे, तर बघूया कोण कोण भेटतं आणि मुलाखती पण एक दोन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 12 तारखेला मोठा अड्डा आहे ओवलेला, तिथे पण आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त काही उन्हामध्ये फिरणार नाही आज. मित्रांनो, समोरच बघू शकता जो बकासूरला पराभव केलेला असा शिलगावचा अंजीर देखील आलेला आहे. शिलगावचा अंजीर बघा कसं एकदम रुबामामध्ये उभा आहे. त्याच्या बाजूला आहे सुंदर आलेला आहे शिलगावचा अंजीर आणि या साईडला सुंदर चिंचोलीचा सुंदर आणि आपला काकडवालचा राजा पण आहे.
तो सरपंच आहे DSPचा.
आणि हा शेवटचा ना, 21 21 22 ना?
21 22. तो पण 21 22.
21 22 सुंदर. आणि त्या साईडला DSP ग्रुपचा सरपंच. आज पहिल्यांदा दिसताना वाटतं हे. मित्रांनो, समोरच बघू शकता एक सुंदर अशी दावण आलेली आहे. भाई, नाव काय याचा?
याचा निशान आहे आणि त्याचा शुगर आहे.
ओके, निशान आणि शुगर. कुठून आले तुम्ही?
आम्ही चिरनेरवरून आलो.
हां, नाही शर्यत वगैरे जमली का तुमची?
हा, जमले.
जमून नाही आलेलं का? मग कधी काढणार आहेत बाईला?
आता काढू थोड्याच वेळात.
ओके, आणि कुठला जोर कुठला आहे?
तो निशान. निशान.
ओके, नाही जमले कोणासोबत जमले शर्यत?
ती माहिती नाही अजून.
ओके, माहीत नाही का तुम्हाला? आणि कोण कोण आले सोबत? कोण कोण आहे? सगळे आहेत का? ओके. मित्रांनो, समोरच बघू शकता गंधारी गावचा इंजिन आलेला आहे आणि आपलं सुट्टी मेकर. मित्रांनो, समोरच बघू शकता कोनगाव भिवंडीचा लक्ष देखील आले आहे. कसं एकदम शांत आणि चंद्राकोराची शिंगे आहेत. बघा, एकदम भारी असा नंदी आहे, सजून आणलेला आहे. दादा, शरद बिरत जमले का आजची? <laughs> जमले का? कोण पैरा वगैरे?
पैरा एक बैल लपून आहे.
ओके, चालेल. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
रानाशी जमले कलंबोली.
ओके, कलंबोलीचा खानावचा राणा आहे ना, त्याच्याशी जमले. समोरच बघू शकता पालेगावचा डॉन आलेला आहे. तर एकदम शांततेने बसले डॉन. आणि या साईडला एक अग्रेसिव्ह 1001 दावणीचा करता धरता म्हणजेच आपला kisna 1001, एकदम अग्रेसिव्ह असा नंदी. आणि जो आता बिनजोड गाजवतो असा महबूब 3006, महबूब पण आले अड्ड्याला. किसनाच्या बाजूला बनले, म्हणजे नक्कीच पायऱ्या वगैरे आज असू शकतं. तर बघूया, मथुर वगैरे नाही आला, बाजी पण नाही आला, kisna आलेला आहे. आणि या साईडला आहे महबूब. महबूबची पण फिटनेस बघा एकदम भारी दिसतं आता सध्या, एकदम बारीक केले आणि पल पण सुधारवले आहे, एकदम मस्त पल्ला. तर तर समोरच बघू शकता योगी देखील आलेला आहे, 4 टाइम 2. आणि योगीची कारकीर्द सांगावी तर घाटावर नव्हे तर मुंबईमध्ये पण खूप सारा दरारा आहे या बैलाचा. आता पण थोडे दिवसापूर्वी पण बघितलं होतं, आपला भंगारपाटचा बच्चा होता ना, त्याच्या सोबत एक मस्त शर्यत त्याच्या पैऱ्याने आणि एकदम भारी पळाली होती आपली जोडी आणि विजय प्राप्त केलेला. असे खूप सारे विजय योगीच्या नावावरती आहेत. असा योगी 4 टाइम 2 अग्रेसिव्ह असा नंदी आपला.
मित्रांनो, समोरच बघू
शकता मस्त एकदम सावलीला बसलेला राणा आपला भाई पण आले.
भाई कसं आहेस?
मस्त मजा. भाई जमली का?
हो, जमले.
काय नाव बोलतो तुझा?
प्रेम पाटील.
कुठून आलेस?
नारायण.
नारायणवरनं. आणि राणा काय बोलशील राणाबद्दल, जमली का नाही शर्यत?
हा, जमली शर्यत, जमली, बॅनर जमले.
ओके, मग कसं एक बैल सांगू नाही का काय विषय?
एक एक बैल सांगून ये.
मग काय अपेक्षा असतील?
ही शर्यत जिंकली तर आपला नक्कीच बैल चर्चेत येईल.
<laughs> म्हणजे एक मोठी शर्यत जमली वाटतं.
हा, मोठी शर्यत जमली.
मग कोण विरुद्ध गाडी कोणती आहे?
लाडक्या काकडवालचा.
ओके, काकडवालचा लाडके. आणि सोबत तुझे भाऊ पण आले दोघं, काय बोलशील यांच्याबद्दल?
हा, ते आपल्या बरोबर असतात प्रत्येक फेरी.
कारण का सोबत तुझे असतात काय असं.
हा.
मग पैरा वगैरे लिपून आहे ना?
हा, लिपून आहे.
काय वय असेल बैलाचा?
आत्ता याचं की आदत आहे अजून रे बैल, सांगतो आताच घेतलं बैल आपण.
ओके, आत्ताच घेतले आणि आदत आहे ना, मग आदत वयामध्ये एवढी मोठी शर्यत लावली आज.
हो. मग हो.
मग खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Thank you. समोरच बघू शकता मुरबाडचा वजीर आलेला आहे आणि या साईडला राजवीर आहे.
राजवीर. जांभल्या गावातला.
कुठला आहे मामा तुम्ही?
जांभल्या गावाचा.
पण जांभळे गावावरनं झाले का?
मी वसतचं आहे.
ओके, मग आज शर्यत वगैरे जमली का नाही?
नाही अजून जमली, गेले जमाला.
मग पैरा कोण असेल?
पायरा हाच आहे ना, हीच गाडी पळणार आहे.
ओके, हीच गाडी पळणार आहे का?
हीच गाडी पळणार.
मग अजून जमली नाही शर्यत.
नाही जमली.
मग कसं काय असणार, बघायला जाणार का नाव वगैरे फिरून?
नाही, बघू आता बघू, नाही जमली त्यांना कोणत्या तरी नाव बिव फिरवू आम्ही.
मग आता काय बोलाल, एवढं उन्हाच्या अड्डा आहे आपला आणि <laughs> हां आणखी हां.
म्हणून सावलीत बैलांना बांधल्या. ते पण जीव आहे, त्यांचा पण जीव आहे. सावलीत राहिला पाहिजे बैल प्रत्येकाचं.
आणि आता मला तर वाटतं आता संध्याकाळपर्यंत शर्यती चालतात, म्हणजे कसं अगोदर 6 वाजता बंद व्हायची, आता 6:30, 6, 6:45 पर्यंत.
हो, पण आता संक्रांतीपासून दिवस वाढल्यामुळं कमिटीने अर्धा एक घंटा वाढवलेला आहे.
मग त्या अशाने म्हणजे आपल्या बैलांना पण चांगलं पडतं, कारण का उन्हामध्ये त्यांना.
हो ना, सावली भेटायला पाहिजे.
हां, मग खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि बघा समोरच ही जोडी आज पळणार आहे, खूप साऱ्या शुभेच्छा असतील यांना. मित्रांनो सुनील भगत बदलापूर यांचा वजीर देखील आलेला आहे. या साईडला वजीर आणि त्यांची संपूर्ण सवंगडी बसलेले आहेत मस्त सावलीला. तर मित्रांनो बिलकुल शूट करायचं मन नाही, जाम ऊन पडतं आणि त्याच्यामध्ये अशक्तपणा नको नको झाला आहे. महेश सगळे शूट करतात, महेश एक काव्य मधुरज आहे त्यांना शूट करायला सांगताय. मी दोन चारच बैल दाखवली आणि मग अगं विहीर आहे साठी मस्त विहिरीत उडी टाकावा एक एवढं का म्हणजे कंटाळा नाही बोलतायत, पण डोकं नुसतं भिंगतं आणि असं वाटतं कुठेतरी झोपून राहावं, इथं मस्त सावली आहे. तर महेश पण आले मित्रांनो.
तर आज आपल्या भावाची तब्येत बरी नाही, तरी पण भाऊ शूट करतोय. थोडीफार मदत मी देखील त्याला करतोय. पण नक्कीच तुमच्या भावाला सपोर्ट करा. तब्येत बरी नसताना सुद्धा त्याला अड्ड्यावर येण्याचा जोश होता, त्याला एनर्जी होती. कारण की आपला नाद आहे बैलगाडा क्षेत्राचा नाद. बघ असं आहे, घरी त्याला म्हणत नव्हतं लागत घरी राहावं असं, तर तो थोडं का नाही पण आज नक्की शूट करेल. बघा आता जसं त्याला वाटतंय त्या प्रकारे तो शूट करेल. पण नक्की आजची व्हिडिओ त्याची एन्जॉय करा.
काही सांगता नाही एन्जॉय करायला भेटेल का तुम्हाला, पण माझी पुरी बॅटरी लो, जस्ट 5-10% भाव. आता काहीतरी पिता येतं थंड आहे ना, बघू जोश येला तर याच्या पुढं तुम्हाला बघायला भेटेल, नाहीतर मला ना वाटतं आणखी पुढे शूट करावं काय. बघता बैला थोडीफार दिसली तर दाखवता. अरे भाई धन्यवाद, आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन करायला भाई. नाव कर तुझा.
विनायक माले.
कोणता माझा?
हा तुझाच विनायक माली आले.
विनायक.
इकडे भाई तुझा
सिद्धांत मागे, साप्यावरून आले आम्ही.
ओके. सगळी जण का बैल आले का तुमची? भाई <laughs> बैल ना का गावचं शरीर बिरीर जमले
हो, बैलाच गवसता आमचा. बैलच भेटत नाही. नाही, आताच बैल आले पण आमचा बैलच भेटत नाही, गवसता आम्ही.
मग इथं नेटवर्क पण नाही, फोन नाही लागत.
कोण पण नाही लागत.
राहू दे, अख्खा अड्डा फिरायचा. भाई ऊन का बोलता आजचा?
नाही.
<laughs> बेकार बेकार.
काळा पारी गो.
तर मित्रांनो समोरच बघू शकता खुटारी पनवेलचा सोन्या देखील आलेला आहे आणि हाच पाठीवरती मिसू लकी नाही दिसत आहे, पण सोन्या एक असं देखणा रूपाचा नंदी आणि गेल्या वर्षीचा सीझन असा गाजवलेला खुटारी पनवेलचा सोन्या तुमच्या समोर आहे. देखण्या रूपाचा नंदी आहे मित्रांनो. आदात वयामध्ये धुमाकूळ घालणारा असा सुंदर आताच विजय होऊन आले आणि संपूर्ण जल्लोष वगैरे साजरा केला. समोरच्या साईडला आलेला बनशा पण आलेला आहे. तर बनशावाल्यांशी पण आपण थोड्या वेळानंतर बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नारायण शेठ डामशे यांचा पुष्पा देखील आलेला आहे. मस्त एकदम आरामान बसले, त्याच्यामुळे काय आपण जवळ जाणार ना, सावलीमध्ये एकदम त्याची सोय केली या साईडला, तर बसून दे त्याला. बघ कसं एकदम शोभून दिसतो पुष्पा. खूप सारा नाव करतोय पुष्पा 666. मित्रांनो समोरच बघू शकता मार्तंड देखील आला आहे. 6888 मार्तंड, एक भारी असा महादेवाचा नंदी. मित्रांनो बघू शकता एक महादेवाचा नंदी चांगला आहे. तर नमस्कार दादा, काय नाव आपलं?
बोला. सौरभ पाटील.
कुठून आल्यात आपण?
आम्ही कर्जत कुशल.
ओके. आणि काय बोलताय, आज शर्यत वगैरे जमली का मार्तंडची?
तर बघू बिंजोडवर कोणाला तरी फिरू, नाही तर आपलं तरी नाव ठेवू.
ओके ओके. मग काय बोलाल आज कोण असणार आहे पायरा वगैरे?
पैरा आम्ही सांगू नाही शकत, मैदानात गेल्यावरच बघा तुम्ही.
ओके, म्हणजे मोठा पायरा आहे का आज?
आहे, चांगला आहे जरा.
ओके, चांगला आहे ना. मग काय बोलता आपल्या बैलाची कामगिरीबद्दल?
बैल आता तुम्ही त्या दिवशी झालेला मुलाखत गेला आपला, जाण्याबरोबर झाले त्या दिवशी परत पुष्प होता पहिला आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
गाडी तासात गेले, 3 छकड्याने पुढे होते दुसरी गाडी, तेवढं कव्हर करून त्यांना 1.5 छकड्यात मारले आपण.
असं. ओके, एक नंबर. आणि आता आपण बघतोय की मुंबईच्या बरोबर घाटावरती पण आपलं आपण म्हणजे बैल बघतो.
आणि आमचे शेत जरा बाहेर आहेत, त्यामुळं आपल्याकडेच बैल आहे सध्या 8 दिवस बाहेर करत.
ओके.
मग मुंबई व्यतिरिक्त घाटा वगैरे नेतं का बैल?
घाटावर राहिला ना आपला दोन वेळा फायनल.
ओके, कोणत्या कोणत्या मैदानाला होता?
काय आमदार केसरी निमसोडला राहिला आणि एक काय लक्षात नाही आपल्या, पण बैल त्यांच्याकडे नियोजन असतं ना वरती.
ओके, मग मुंबईच्या आता बिंजोड नंतर कुठं घाटावरती असतं बैल का घरीच असतं?
नाही नाही, बैल घरी.
घरीच असतं.
बैल घरी.
म्हणजे बघा, बरीच लोक अशी म्हणजे घाटावरती पाठवतात, कारण का पावसाळ्यात जास्त आपल्याकडं फेरे काढायला नाही भेटत किंवा रनिंग.
हा बरोबर.
मग मग त्या त्या टायमाला कशी काय तुमची तयारी असते?
नाही, बैल आम्ही घरीच ठेवतो. कसं जसं मैदान असेल तसं बैल आम्ही वर नेऊ. आता पिकअप पण आहे आमची स्वतःची घरची.
ओके. मग बैलाची कामगिरी काय आपल्या बिनजोडमध्ये?
बैल आहे, तुम्हाला दिसेल, एक नंबर मध्ये दिसेल.
<laughs> ओके.
एक नंबरच्या गाड्या खेळताना दिसेल.
ओके, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपल्याला एकदम टॉपला बघायला भेटेल.
आणि सीझन संपता संपता टॉपच्या गाड्या मारणार.
ओके, एवढा विश्वास आहे. काय वय काय असेल बैलाचा?
दुसरा आहे तो आताशी.
आत्ताशी दुसरा आहे आणि काल पडलेला आहे गाजवायला आणखी. <laughs> म्हणजे एवढ्या कालामध्ये एवढं बिनजोडला म्हणजे टॉपला खेळतोय.
अजून लय टाइम आहे त्याला. नाही, आपण मैदान बिनजोड तरी राहतो, नाही तर बिनजोडवर तरी फिरवतो.
ओके.
अशी जमून शरद होत नाही त्याची.
ओके, म्हणजे अड्ड्यावरती आल्यावरच काय व्हायचं ते होतं एकदम.
बिनजोडलाच खेळतो तो, बिनजोडचा बैल.
ओके.
आप्पा शेठ गायकवाड यांचा मास्टर आहे.
मग कोणाच्या नावाने पलतं?
आप्पा शेठ गायकवाड स्वतः माल.
ओके, आप्पा शेटगावकर यांच्या स्वतःच्या नावाने पलतं.
हा,
आणि मग काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला?
काय नाही, तो एक नंबरात खेळणार 100%.
ओके,
महादेवाचा आशीर्वाद आहे त्याला, महादेवाचा नंदी आहे तो.
बरोबर. तर खूप साऱ्या शुभेच्छा.
हा, धन्यवाद तुम्हाला पण.
आज जर शर्यत जमली ना तर नक्कीच बघायला भेटेल आपल्याला.
चालेल चालेल.
Thank you. मित्रांनो, समोरच बघू शकता एक महादेवाचा नंदी आणि उत्कृष्ट अशी कामगिरी असलेला आपला गुरु 0007 आणि पिंपलास भिवंडीचा. तो कुठला पिंपलास भिवंडीचा हिरा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असा नाव असा गाव नाही जिथे आपल्या 7878 पक्षाचं नाव नाही. मित्रांनो, समोरच बघू शकता पक्षा देखील आलेला आहे. एकदम वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा पक्षा. मित्रांनो, या सीझनमध्ये मला तरी वाटतं 12 ते 13 कंटिन्यू गुलाल असणारा आपला पक्षा नेहमीच आपल्याला प्रत्येक अड्ड्यावर बघायला भेटतं आणि त्यांची संपूर्ण टीम देखील असते. मित्रांनो, या बैलामागे ना त्यांची खूप सारी मेहनत आहे. शंभू आणि पक्षा त्यांची दोन आता एकाला बरं नाही आहे म्हणून पक्ष आणला आणि पक्षाची शर्यत पण आता जमवत आहेत. तर नेहमीच आपल्याला बिनजोडला नाव बघायला भेटतं पक्षाचा. आणि मागच्या वेळीस आपण बघितलं तर एकदम मोठा पायरा म्हणजे बकासूरमध्ये येऊन पळालेला. तर नक्कीच बघू शकता घाटावरती पण तसेच बिंजोरमध्ये नाव आहे आणि यांची मुलाखत पण आपल्याला नंतर जाताना घ्यायची आहे. मित्रांनो, समोरच बघू शकता विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा. मित्रांनो, तोच सर्जा म्हणजे जो घाट तसेच मुंबई पण गाजवतो आणि जेमतेम 14 वर्षे झाली बिंजोरचा क्षेत्र गाजवणारा सर्जा तुमच्या समोर आहे. आणि आता सध्या आपण किशन पण बघितला की 5 क्रमांकाच मानकरी ठरला, जी काल स्पर्धा झाली होती त्याच्यामध्ये मस्त एकदम भारी पळाला किशन पण. सर्जा. मित्रांनो, समोरूनच बघा बगीरा येत आहे. भाई कोण पायरा विरा? ओके, नारायणचा संजा.
समोरच बघा उसरघरचा पक्षा पण आले, शर्यत अजून काही जमली ना. आणि इकडं आणखी बैल आहे त्या साईडला. गुरु आता विजय होणार आहे, तर चला त्यांच्याशी बोलूया. तर मग समोरच बघू शकता गुरुने गुलाल घेतलेला आहे आणि थोडीशी दुखापत झालेली आहे, त्याच्यामुळे अग्रेसिव्ह आहे थोडासा नंदी. 0007 गुरु पण समोर आहे त्यांच्या. मित्रांनो, समोरच आहे बदलापूरचा हिरा. हिरा आणि गुरु सोबत पळालेला आणि मस्त विजयशी गाडी. आणि विजयानंतर बघा हीच तर आहे खरी मजा.